चला बरं, आज सांगते झटकीपट मिरर वर्क कसं करायचं, कारण की आजकाल खूप वेळ कमी आहे सगळ्यांकडे. तर म्हटलं चला मग 2च मिनटात सांगावं मिरर वर्क कसं करायचं पटकन. तर इथं बघू शकता मी ह्या चौकोनी कलरचा मिरर घेतला आहे आणि त्याला फॅब्रिक ग्लूनं चिटकून दिलं आहे. आणि त्यानंतर हा सिल्क थ्रेड आहे, ह्या सिल्क थ्रेडने आता आपण वर्क करणार आहे. तर तुम्ही मिररचं जे मिरर आपण चिटकवला आहे तर तो सुकेपर्यंत थांबवू शकता, पण मला एकच चिटकवायचा होता त्यामुळे मग मी तसंच केलं हळूहळू. पण तुम्ही जर नवीन करत असाल ना तर मिरर सुकेपर्यंत थांबा, कारण की तो उचलला जातो, तर त्यासाठी मिरर सुकेपर्यंत नक्कीच थांबायचं, फॅब्रिक ग्लू सुकेपर्यंत. तर इथं बघू शकता मी लगेच जो आपला मिररचा त्रिकोण होता त्याच्यावरून धागे घ्यायला सुरुवात केलेली आहे आणि इकून तिकून घ्यायचे, जसं की सगळे फुलं आपण सिल्क थ्रेडने जसे बनवतो तर सेम त्याच प्रकारचा स्टिच आहेत, फक्त इथं तुमच्या एकदा बघितल्यानंतर लगेच लक्षात येत असेल. तर इथं बघू शकता वरच्या साईडला जाती ना मी ज्यावेळेस जिथं आपण वर्क केले तर त्यावेळेस मी खाली खाली येत चालली आहे, म्हणजे पहिला जो टाका आहे ना त्याच्या खाली टाकते आहे. आणि आता ज्यावेळेस ह्या साईडला घेईल ना तर त्याच्या पुढं समोर टाकते दोन्ही पण टाके. तर इथं काय झालं होतं, माझ्याकडून आहे ना थोडासा कॅमेरा जो आहे ना तर तो फिरला गेला मोबाईल आणि ते स्टँड सरकलं गेलं, तर त्यामुळे इथं दोन म्हणजे एकदम काही 10 सेकंदासाठीच फक्त हे साईडला गेलं. त्यानंतर मी लगेच चेक केलं आणि लगेच व्यवस्थित करून घेतलं. तर इथं बघू शकता मी हा जो स्टिच टाकते ना तर तो थोडासा पहिल्या स्टिचच्या अलीकड घेते आणि हा पुढं घेते, म्हणजे जेणेकरून आपलं काय होतं वर्क जे आहे ना तर ते बरोबर गोल राऊंडमध्ये यायला सुरुवात होती. इथं बघू शकता तुम्ही एक छोटा स्टिच घेते, एक मोठा स्टिच घेते, त्यानंतर परत इथं एक छोटा घेतला, एक मोठा घेतला, एक छोटा घेतला, परत इथं खाली आले, सेम त्याच प्रकारे करत जायचे आणि हे तुम्हाला गोल मिररला पूर्ण करत जायचे. आणि हा मिरर जर तुमच्याकडे चौकोनी नसेल, गोल असेल तर त्या गोल मिररला पण तुम्हाला सेम ह्याच प्रोसेसने पूर्ण राऊंड घेत जायचं आहे आणि शेवट एंड हा म्हणजे सगळं होत होत आलं का मग एंड करून टाकायचं आहे. तर इथं बघू शकता बरोबर असं केल्यानं पूर्ण राऊंड जो आहे ना तर तो मिररचा पॅक होऊन जातोय. मिरर आतमधल्या साईडला एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पॅक झालेला आहे. हे सिल्क थ्रेडने वर्क आहे. तुम्हाला सिल्क थ्रेड जमत नसेल तर मी साध्या सुईनं पण दाखवेल, मला तशी कमेंट करून सांगा की ताई आम्हाला सिल्क थ्रेडने वर्क जमत नाही आहे म्हणजे ह्या निडल्सने, तर मी तुम्हाला ते साध्या सुईनं पण करून दाखवेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब.